90च्या कुस्त्या या ठिकाणी चालू आहेत. पैलवानांनी लवकरात लवकर आपला निर्णय द्यावा. वेळ खूप अपुरा आहे. 1 ते 2 मिनिटामध्ये आपली कुस्ती, आपला विजय घोषित झाला पाहिजे.
हे बरी कुस्ती आहे हो का?
कृपया थोडंसं शांतता पाळा. शेवटचा क्षण हा खूप महत्वाचा आहे. शेवटच्या कुस्त्या चालू आहेत. पैलवानाला कुठलाच अडथळा निर्माण होणार नाही. त्यांची युक्ती आणि शक्ती या ठिकाणी दाखवत आहेत. त्यामुळे आपण कोणीही गोंधळ करू नये. शांतपणे कुस्तीचा आनंद घ्यावा.
घरी चालले तुम्ही? घरी चालले? आता काय दिसणार? आता काय काय आहे आता इथं?
होऊ दे ना.
खूप खूप छान, खूप उत्कृष्ट या ठिकाणी कुस्ती होत आहे. गोंधळ करू नका, पंचांनी योग्य निर्णय देतील. सर्व विजेत्या पैलवानाचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. प्रेक्षकांनी थोडस बाजूला हटावं.
12च्या 12 कोण आहे ते? येऊ द्या तुम्ही
शेवटच्या पैलवानाने लवकर तयार होऊन मैदानात यायचं.
11:30 मध्ये तिथं थांबलं 11:30 मध्ये तुम्हाला 10ला या म्हणलं.
वेळ खूप कमी आहे. शेवटच्या कुस्तीचे पैलवान लवकरच तयार होऊन मैदानात या.
नाश्ता करणार इकडं आले की आता कवा आले तुम्ही कार्यक्रम बघले की चालत चालते. काय ते काय वाडा आहे, वाड्यामध्ये आहे घर ते.
त्यांचं अभिनंदन करत आहेत. सुंदर अशी कुस्ती त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
भास्कर पाटील, भास्कर पाटील इकडे.
आता चालदारातील पैलवानानं कुस्ती जिंकलेली आहे.
चला लवकर लवकर, अंधार होत आहे. पैलवानाने आपली युक्ती दाखवावी आणि लवकर निर्णय द्यावा. शेवटच्या पैलवान, शेवटच्या कुस्तीचे पैलवान लवकर तयार व्हावे. मोईन साहेब,
सुंदर असं हे दृश्य, सुंदर असा हा आखाडा. मुखेड तालुक्यातील एक नावाजलेलं अंबुलगा हे गाव, या गावातील सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे यात्रा महोत्सवामध्ये सहभागी होऊन सुंदर अशा प्रकारचं नियोजन करतात. आणि आजचा हा चालू असलेला कुस्तीचा आखाडा बरंच काही सांगून जाते. विनाकारण मध्ये फिरू नका बंधू.
देऊन टाका पटकन.
कुस्ती झाली की पडलेल्या पैलवानांनी जागेवर जाऊन बाजूला जाऊन बाहेर जायचं आहे. त्याची पाण्याची सोय करण्यात आलेली आहे.
वाढलं हो. कोणाचा खेळायची त्याला
विजेत्या पैलवानाने ज्या पंचाने कुस्ती लावलेली आहे त्या पैलवानाकडून 1000 रुपयाची चिठ्ठी आपण आणल्याशिवाय या ठिकाणी आपल्यास बक्षीस मिळणार नाही. विजेत्या पैलवानाने पंचाकडून 1000 रुपयाची चिठ्ठी घेऊन यावी.
1000 रुपयाच्या फक्त 5 कुस्त्या घोषित करण्यात आलेल्या आहेत.
25 कुस्त्या झाल्या, 5 म्हणा 20 झाले आतापर्यंत. 20 झाले मला बाबा मध्ये 5 का म्हणल्या, अजून मध्ये 12 आहे.
कुस्त्याच्या समोर गोंधळ होऊ देऊ नका.
पैलवानांना सूचना आहे, कुस्तीच्या फडामध्ये जाऊन आपण गोंधळ करू नये. खेळणाऱ्या पैलवानाला कुठलीच दुखापत होणार नाही याची दक्षता घ्यावी. कुस्तीच्या फडामध्ये दुसरे पैलवान जाऊ नये.
आता इथं मोठ्या कुस्त्या आहेत.
मोकळ्या मैदानामध्ये पैलवानाला आपलं नाव दाखवण्याची संधी द्यावी.
कुस्ती लागल्यानंतर त्याची नोंद करून घ्यायची आहे पंचांनी. कोण्या कोणाची कुस्ती लागली याची नोंद करून घ्या, सोपं होईल.
त्याशिवाय मैदानामध्ये कोणीही थांबू नये.
या दोन्ही पैलवानासाठी अर्ध्यावरचा डाव संपलेला आहे.
हो काशीमध्ये आहे.
सध्या 5 कुस्त्या चालू आहेत डावामध्ये. चालू कुस्ती पण सुरू होत आहे.
थांबू नका पंच, थोडं सारखं फिरत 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 लक्ष द्या, एका जागी थांबू नका, सगळ्यांना बघू द्या. पोलीस बांधवाचं सुंदर असं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. तितकाच प्रतिसाद प्रेक्षक वर्ग देत आहे.
लाव दे, लाव दे, हार लाव दे, दोन हारला उठले.
या ठिकाणी सुंदर टक्कर लागलेली आहे.
लावू दे.
तुल्यबळ अशी लढत चालू आहे.
हार नको लावू दे.
पाहूया कोण कोणास भारी पडतोय, कोणाची युक्ती कामी येते, कोणाची शक्ती कामी येते. झटापट चालू आहे. माती एकमेकाला अंगाला लावून घेत आहेत. हातमुळे घाम म्हणजे हात निसटणार नाही याची काळजी घेत आहेत.
मैदानामध्ये फक्त 1000 रुपयाची कुस्ती चालू आहे. 1000 रुपयाची कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांनी सर्व मैदानामध्ये यावे. वेळ खूप कमी आहे.
पंचांना लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक कुस्तीकडे प्रत्येक जण नियोजन करायचं आहे. कोण कोणा कुस्ती करण्याचं सगळं हे नियोजन करूया.
पंचांनी कुस्तीकडे विशेष लक्ष द्यावे. या कुस्तीकडे कोणीही पंच पाहत नाही, इकडं कोणी लक्ष देत नाही. रमेशांना इकडे पाहावे.
दक्षिणेकडे जी कुस्ती चालू आहे तुल्यबळ लढत दिसलेली आहे, इकडे लक्ष द्यायचं आहे. बघा बघा, मस्त छान छान कुस्ती करावं हात बांधलेली आहेत.
1000ची कुस्ती खेळण्यासाठी सर्व पैलवानांनी स्टेजकडे इकडे लाईव्ह स्टेजकडे येऊन नाव नोंदणी करावे.
युक्ती आणि शक्ती या ठिकाणी कामी पडते आहे. हा, अशा प्रकारे सुंदर अशी कुस्ती अवघ्या 5 मिनिटांमध्ये संपन्न झालेली आहे.
बाजूला थांबलेल्या सर्व पैलवानांना विशेष सूचना आहे. वेळ खूप कमी हो पडलेला आहे, त्यामुळे आपण कुस्तीपासून वंचित राहू नये याची दक्षता या ठिकाणी घेतली जाईल. आपण या ठिकाणी मैदानामध्ये यावे. 1000 रुपयाची कुस्ती मैदानामध्ये चालू आहे.
कुस्तीवर कुस्ती पडत आहे, लक्ष द्या.
विशेष लक्ष द्यावे.
थांबा,
मैदान खूप मोठा आहे. कुस्ती ही मोकळ्या जागी या ठिकाणी पुन्हा लावण्यात यावे.
इथे जास्त उभे राहिले, उभे राहू नका, सारखं फिरत राहा घड्याळाच्या काट्याप्रमाणे. तास काटा मिनिट काटा जसा फिरतो ना तसं फिरा, एका जागी थांबू नका. वा, आंबोगा येथील पैलवान त्यांनी कुस्ती जिंकलेली आहे. वा, आखाडा बंद होईल. बघा बघा, लक्ष द्या पंचो. वा वा वा,
भास्कर पाटील
रागाच्या भरामध्ये कुस्ती खेळू नका.
हा पट्टा.
बाहेर गावून आलेल्या सर्व पैलवानांना विनंती आहे, दूर दूरून आलेल्या, माझी कुस्ती राहिली म्हणून पुन्हा म्हणायचं नाही.
कृपया शांततेचं सहकार्याचा आम्हाला नितांत गरज आहे. तेव्हा सर्वांनी शांततेनं सहकार्य करायचं आहे. कृपया शांतता पाळा, सहकार्य करा.
पंचांना विनंती आहे की विशेष पैलवानांची त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे चांगल्या पैलवानांची खेळणाऱ्यांची आम्हाला संधी द्यावी.
आंबुलग्याच्या आखाड्याला कुठलाही गालबोट लागणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. हलगीवाल्यांचा टप जास्तीत जास्तपणे कलाडलाच पाहिजे. पंचांनी जास्तीपणे कुस्तीवर लक्ष ठेवलं पाहिजे, बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. मांजरमे मामा अतिशय सुंदरपणे त्यांचं नियोजन चालू आहे.
मारुती.
आणि ज्या पैलवानाला कुस्ती खेळायचं आहे त्या पैलवानांनी आमच्या कमिटीकडे नाव नोंदवायचं आहे. ज्या पैलवानाला कुस्ती खेळायची आहे त्या पैलवानांनी आमच्या कमिटीकडे नाव नोंदवायचं आहे. कृपया दूर दूरून आलेल्या जे जे पैलवान आहेत त्या त्या पैलवानांनी कमिटीकडे नाव नोंदवावं. बाहेरगावून
बालाजी मिस्किरे, बालाजी मिस्किरे
बालू मिस्किरे थोडे स्टेजकडे या.
मैदानामध्ये 1000 रुपयाची कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
सर्व पंचांना विशेष सूचना आहे की जे बाहेरगावात लांब लांबचे पैलवान आलेले आहेत त्या पैलवानांनी कमिटीकडे नाव नोंदवायचं आहे. कृपया दूर गावून आलेल्या पैलवानांना विनंती आहे की कृपया कमिटीकडे नाव नोंदवा. कृपया ग्राउंडचं लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्डिंग होत आहे, त्यामुळे कुठलाही हुल्लडबाजीपणा कोणीही गोंधळ करू नये.
कुस्ती लावणारे जोगदंड मिस्किरे,
या कॅमेऱ्याद्वारे
कुस्ती लावणारे मारुती मिस्किरे, आपणास इकडे कमिटीच्या वतीने सूचना आहे, आपण कुस्त्या म्हाताऱ्या माणसाची लावू नका. बाहेरचे बरेचसे पैलवान आलेले आहेत, कुस्ती बघायला सुद्धा मजा येणार नाही. आणि नाव नोंदणी केल्याशिवाय तर कुस्ती लावू नका कोणी पण, नाहीतर पैसे तुम्हाला खिशामधले द्यावे लागतील. मारुती, हे म्हाताऱ्याच्या कुस्ती लावू नको कोणाचे. हा.
कुस्ती लावलेल्या सर्व पैलवानांनी लवकर सज्ज होऊन मैदानात यावे. कुस्ती फक्त एकच मैदानामध्ये चालू आहे, वेळ खूप कमी आहे, कदाचित आपली कुस्ती राहून जाईल याची दक्षता घ्यावी. कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांनी लवकर तयार लंगोटी लावून मैदानात यावे. 1000 रुपयाची कुस्ती मैदानामध्ये चालू आहे.
कृपया सर्वांना विनंती आहे, ग्राउंडवर जे शूटिंग होत आहे ते युट्यूबच्या माध्यमातून शूटिंग होत आहे. त्यांना कोणाला अंबुलग्याच्या आखाड्याची माहिती घ्यायची आहे त्या सर्व बांधवांनी युट्यूबच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे, कुठलाही वाद होणार नाही.
मारुती मिस्किरे,
पंच कमिटीकडे कुठलाही वाद होणार नाही याची दक्षता घ्या.
पैलवानांना विशेष सूचना आहे, आपण नाव नोंदणी केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. नाव नोंदणी केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत, याची पैलवानांनी सर्वांनी काळजी घ्यावी. कुठलीच प्रकारचे श्री खंडोबा देवस्थान यात्रेनिमित्त या ठिकाणी सर्व पैलवानांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. खूप असा रंगत असा शानदार असा कुस्त्याचा फड या ठिकाणी रंगलेला आहे. सर्व प्रेक्षकांनी या ठिकाणी अतिशय शांततेने हा कुस्तीचा खेळ हा पाहायचा आहे. कोणीही गोंधळ करू नये. कुठल्याच प्रकारचं या ठिकाणी कुस्तीच्या फडाला गालबोट लागणार नाही याची दक्षता सर्व प्रेक्षकांनी या ठिकाणी घ्यावी. सर्व पैलवानांना पुन्हा एकदा सूचना आहे की 1000 रुपयाची कुस्ती मैदानामध्ये चालू आहे. आपण कुस्तीपासून वंचित राहू नये याची दक्षता घ्यावी.
कृपया स्टेजच्या उजव्या बाजूला बसलेल्या साईडला बसलेल्या पैलवानांना विनंती आहे, आटोकट बसलेल्या पैलवानांना विनंती आहे की कृपया ज्या पैलवानांना कुस्ती खेळायची आहे, ज्या पैलवानांना कुस्ती खेळायची आहे त्या पैलवानांनी संयोजकाकडे नाव नोंदवायचं आहे. ऑटोच्या आजूबाजूला बसलेल्या पैलवानांना विनंती आहे, ज्या बाहेरगावून जे लांब लांबचे पैलवान आलेले आहेत त्या पैलवानांना विशेष सूचना आहे.
फडावर एकही कुस्ती चालू नाही. 1000 रुपयाची कुस्ती लावलेले पैलवान लवकरात लवकर फडावर यावे.
यावेळी ग्राउंडवर 1001 ची कुस्ती चालू आहे.
1 मिनिटामध्ये आपण लवकरात लवकर मैदानात यावे, नाहीतर आपली कुस्ती रद्द करण्यात येईल. 1000 रुपयाची कुस्ती लावलेले पैलवान सर्वांना विनंती आहे की आपण लवकर मैदानात यावे. कमीत कमी 5 कुस्ती हा मैदानामध्ये हा चालू असले पाहिजे.
1001 राजू मिस्किरे, मारुती मिस्किरे यांच्यातर्फे 1000 1000च्या कुस्त्या लावण्यात येत आहेत. ज्या पैलवानाला 1001 ची कुस्ती खेळायची आहे त्या पैलवानांनी मारुती मिस्किरे यांच्याकडे नाव नोंदवायचं आहे. 1001 पंचांनी
पैलवानांनी गोंधळ करू नये. 1000 रुपयाची कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांनी नाव नोंदणी करावी आणि मारुती मिस्किरेकडे हात द्यावे. 1000 रुपयाची कुस्ती खेळणारे पैलवान मैदानामध्ये कुस्ती चालू आहे.
1001च्या कुस्तीचं नाव नोंदणी येथे चालू आहे. त्या
कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांनी नाव नोंदणी करण्यासाठी स्टेजकडे यावे. मैदानात थांबल्या तर या ठिकाणी एकही कुस्ती होणार नाही. वेळ वाया जात आहे. कुस्ती लावलेल्या पहिले एकही कुस्ती मैदानामध्ये चालू नाही. वेळेअभावी आपली कुस्ती कदापि राहून जाईल याची दक्षता घ्यावी. पैलवानांनी लवकर मैदानात यावे.
कृपया स्टेजच्या समोर गोंधळ होत आहे. कृपया स्टेजच्या समोर गोंधळ होत आहे तेव्हा शांतता पाळा. सर्व पैलवानांनी शांतता बाळगायची आहे.
मारुती मिस्किरे लावलेले पैलवान मैदानात यावे. 2024 दिनांक 4/1/2024 रोजी मोटरगा या गावचे कुस्तीचा फड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व पैलवानांनी याची.